जय भीम. हे बघा आमच्या अंगणात छान छान गुलाब काय हे रे झाड राजवीर?
जास्त मोगरा.
मोगरा. जास्वंद नाही मोगरा. मोगऱ्याला मस्त छान फुलं आले. आणि काय आले? कळ्या. हे बघ कळ्या कशा आल्या. आता याचं कोणी काय करते? गजरा. गजरा करते आणि मस्त वेणीत माळतात गजरा. नवरीने जे राहते ना नवरीनीच्या बाया कुरडणी वराडणी. हे प हे बघा खाली कशी सांडली फुलं. ह्या ह्या कोणता मोगरा आहे म्हटलं? वेल्या. वेली मोगरा. त्याला खूप साऱ्या कळ्या आल्या. कोणी कळ्याचं गजरा करते. आणि घरी मला बनवता येते ना गजरा.
घ घरी करता नाही येत का आपल्याला?
मला बनवता येते गजरा. हे पा कसा अजून. हे वेल्या म्हणजे एकदमच असं त्याला काढून असं पूर्ण येते तो इकडे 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 जाते याच्यावर. खूप सारा लय मोठे झाड होतं हे तोडलं. जेव्हा मोठं झालं होतं ना तोडलं. तर मग आता याचे मस्त मी काय करत माहीत आहे? वेणी करतो. वेणी करून मग तो तुझ्या मम्माला देशील का रे वेणी लावू लावायला? हे बघ फुलं.
सडीन नाही ना तोपर्यंत?
नाही सोडवत फ्रीजमध्ये ठेवून देतो वेणी करून. इकडे दाखव.
अरे बाप्पा.
एवढे सारे वेचले मी गजऱ्याचे फुलं आणि आता याचे गजरा बनवते मी. हातातही म्हणजे असे कसे गजरा बनवायचा माहीत आहे? धाग्यातही बनवता येते सुईचं काम नाही. सुई लावायचं कामच नाही. चला मग ठेवते मग आता मी. जय भीम.